वसंत मोरेंना लोकसभेच्या तिकिटासाठी दारोदारी भटकावं लागलं, पण शेवटी वंचित बहुजन आघाडीच्या कोट्यातून त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. दुसरीकडे काँग्रेसने कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत आमदार झालेल्या रविंद्र धंगेकरांना उमेदवारी दिली. Pune loksbha मतदारसंघ गेली 10 वर्ष भाजपचा गड राहिलाय. 2019च्या निवडणुकीत गिरीष बापट यांनी येथे 3 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. यावेळी भाजपने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे येथे Mohol Vs Dhangekar विरुद्ध मोरे असा सामना पाहायला मिळणार आहे. वसंत मोरे यांनी जेव्हा मनसेतून राजीनामा दिला तेव्हा त्यांनी सर्व पक्षाकडे जाऊन तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. त्यामुळे ते अपक्ष लढतील असं वाटलं होतं. वसंत मोरे अपक्ष लढले तर नेमका फायदा कोणाला होणार असाही प्रश्न पडला होता. पण वसंत मोरेंनी अखेर वंचित बहुजन आघाडीतून तिकीट मिळवलं आणि पुणे लोकसभेच्या लढतीचं चित्र स्पष्ट झालं. त्यामुळे आज आपण Pune loksbha निवडणुकीत समीकरणे, पक्षांची ताकद, वसंत मोरेंच्या उमेदवारीचे संभाव्य परिणाम या सर्व प्रश्नावर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. वसंत मोरेंनी काही झालं तरी पुण्याची निवडणूक लढवणारच अशी घोषणा केली होती. वसंत मोरे हे पुण्यातील कात्रज भागातील नगरसेवक होते. वसंत मोरे निवडणुकीत उभे राहिल्यास महाविकास आघाडी आणि महायुती दोघांनाही मतविभाजनाचा फटका बसण्याची शक्यता होती. पण वसंत मोरेंनी वंचितची वाट धरली आणि सगळी समीकरणे बदलून गेली. वंचितची महाराष्ट्रभर एक गट्टा मत आहेत आणि याची प्रचिती आपल्याला मागील लोकसभा निवडणुकीत आली आहे. पक्षाच्या निर्मितीनंतर झालेल्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत वंचितने महाराष्ट्रातील मतांच्या 5% मते आपल्या पारड्यात घेतली होती. अनेक जागांवर वंचित फॅक्टरमुळे काँग्रेसला मोठ्या पराभवालाही सामोरं जावं लागलं होतं आणि वसंत मोरेंच्या वंचितमध्ये जाण्याने याचा धोका काँग्रेसला निर्माण झालाय. Pune loksbha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा पेठ यातील 5 ठिकाणी भाजपचेच आमदार विजयी झाले होते. त्यानंतर 2022ला मुक्ता टिळक यांचे निधन झाल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत एका जागेवर कसबा पेठ येथे काँग्रेसचे आमदार निवडून आले होते. उर्वरित एका मतदारसंघात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीच्या दृष्टीने मजबूत मानला जात आहे. काँग्रेसने या ठिकाणी रवींद्र धंगेकरांना तिकीट दिले. रवींद्र धंगेकरांनी विधानसभेला करिश्मा केल्यामुळे पक्षाने त्यांच्या नावाचा विचार केला असेल कदाचित, पण त्यामुळे काँग्रेसमधील अनेक नेते नाराज झाले. पुणे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनीही या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेस वर्षानुवर्षे पक्षाचं काम करणाऱ्या निष्ठावंतांना डावलून नवीन लोकांना संधी देत आहे असा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे काँग्रेसच्या पक्षातील नाराजीचा भुर्दंडही रवींद्र धंगेकरांना बसणार हे नक्की. या उलट महायुतीमधील स्थिती पूर्ण वेगळी आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जागा वाटपावरून चर्चा आणि नाराजी सत्र सुरू आहे, पण पुण्यातील स्थिती मात्र पूर्ण वेगळी आहे. पुण्यामध्ये भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी खऱ्या अर्थाने महायुतीमधील नेते काम करताना पाहायला मिळाले. पुणे लोकसभेतील भाजपचे सर्व आमदार, पुणे महानगरपालिकेतील मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत काम केलेले नगरसेवक धीरज घाटे, पुणे शहराध्यक्ष जगदीश मुळीक, राष्ट्रवादीचे नेते दीपक मानकर या सर्वच नेत्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांना आव्हान देणे रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरेंना जड जाणार आहे हेही निश्चित आहे. कोरोना काळात मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या कामामुळे त्यांचे विशेष कौतुक केलं जातं. गेली 3-4 वर्ष मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करून मतदारांपर्यंत संपर्क वाढवला. त्यामुळेच त्यांना भाजपचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तसेच Pune loksbha मतदारसंघाच्या प्रमुख पदाची जबाबदारीही देण्यात आली होती. भाजपच्या दिवंगत नेत्या मुक्ता टिळक महापौर असताना मोहोळ यांनी स्थायी समिती अध्यक्ष म्हणून पण काम पाहिले. मुरलीधर मोहोळ यांनी गेल्या काही वर्षात पुणेकरांच्या मनात आपलं स्थान निर्माण केले. गणपती मंडळांमध्ये काम करणाऱ्या तरुणांना प्रोत्साहन देण्यापासून वृद्धांसोबत चर्चा आणि गप्पा मारण्यापर्यंत सगळ्या कामातून मुरलीधर मोहोळ यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. मुरलीधर मोहोळ यांनी महापौर म्हणून केलेली कामे, Pune ring road, Pune metro अशी विकास कामे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकासाचा मुद्दा, भाजपची या मतदारसंघातील ताकद आणि विरोधकांकडे नसलेले मुद्दे यामुळे या लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांचा पराभव करणे महाविकास आघाडीला आणि वसंत मोरेंना शक्य होईल असं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं, Pune loksbha मतदारसंघात यावेळेस कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.